हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील अकोला ते लातुर हा मार्गावर हयातनगर पुर्णा या राज्यमार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे झाल्याने ऊस उत्पादक वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतो आहे. पण सार्वजनिक बांधकाम विभाग केवळ बघ्याची भूमिका घेत आहे. दरवर्षी ऊस साखर उत्पादनातून हजारो कोटी रुपये केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या तिजोरीत जात असताना ऊस उत्पादक वाहतूकदारांना अशा निकृष्ट दर्जाच्या रस्त्यावरून रहदारी करावी लागत आहे. दरवर्षी रोड टॅक्स भरूनसुद्धा मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील.
एकदम तुटलेला आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे, वाहतूक ठेकेदाराची पण नुकसान आहे. पण काय आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाला अद्याप याची जाग आलेली नाही. त्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यासहित वाहतूक ठेकेदारासुद्धा नुकसान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. उजव्या साईडला आपण पाहता केवढे मोठमोठाले खड्डे आहेत, पाठीमागच्या साईडला पण खड्डे पाहायला मिळतात. आणि या खड्ड्यामुळं या वाहनाची अक्षरशः या ठिकाणी एवढी मोठी नुकसान झाली. यामुळं आज 2 दिवस जर इथे ट्रॅक्टर उभं टाकला तर या लोड झालेल्या या ऊसाचं वजन जे आहे ते मोठ्या प्रमाणात घटतं आहे. त्याच्यामुळं आता परत ही दुसऱ्या ट्रॉलीमध्ये टाकण्यासाठी त्या शेतकऱ्यालाच पूर्ण नियंत्रण योजना पूर्ण करावं लागते. इथं काही पूर्ण ऊस ठेकेदार किंवा वाहतूक ठेकेदार किंवा कारखाना कुठलाही याच्यामध्ये हे देत नाही, याला डबल खर्च लागतो. या शेतकऱ्याची याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं जातीने लक्ष दिलं पाहिजे. आणि इथल्या जे काही संबंधित ही जो एरिया आहे हे विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांच्या जिल्हा परिषद सर्कलमधला हा रस्ता आहे. आपण ज्या एरियात थांबलेला आहेत हे विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांच्या जिल्हा परिषद सर्कलमधला हा राज्य महामार्गाचा जो दर्जा मिळालेला हा रस्ता आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथं या ठिकाणी खड्डे वगैरे या रस्त्याला झालेले आहेत. श्रीहरी आंबोरे पाटील.
काय नाही, आम्ही जेव्हापासून फडातून निघलो का तेव्हापासून आम्हाला इथं रोख म्हणजे वसमतपर्यंत येऊ तर काही अडचण नाही. जसं वसमतपर्यंत आलो, ते दादरा आहे, ते ब्रिज खाल्ला म्हणजे रेल्वे पटरीचा, तिथून जे खड्डे झाले अलीकडल्या साईडनं मोठमोठे खड्डे झाल्यामुळे काय व्हायला, रोज डेली एक नाही ते एखादे एक ट्रॅक्टर मागं डेली यायले 25 टनाचा सरासरी लोड चढणं झाला वरी, म्हणजे अपघातीत जास्त हे प्रमाण वाढले तिथं, म्हणजे त्या खड्ड्यामुळं वरी चढण्याचा हे होईना. मग म्हणणं एवढंच आहे की आपले जे हे येतं मंत्री आमदार साहेब त्यांना जातीने लक्ष घातलं तर बरं होईल, कारण की आम्हाला खूप त्रास व्हायला आहे.